Bharat twenty four update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Bharat twenty four update news. Bharat twenty four update न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचं अगदी मनापासून स्वागत आणि पाहूयात आता आजच्या ठळक बातम्या.
नागरिकांच्या स्वसंरक्षणासाठी बिबट्याला मारण्याकरिता परवानगी द्यावी म्हणून शिराळा तालुक्यातील नव्वद टक्के ग्रामपंचायतनं ठराव करून तहसीलदारांना निवेदन दिलं. बिबट्यामुळे मनुष्य आणि पशुधनावरील हल्ले दिवसेंदिवस वाढत असल्यानं नागरिकांच्या मध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. वन्यजीव कायद्यामध्ये दुरुस्ती करून स्वसंरक्षणासाठी बिबट्याला मारण्याची परवानगी द्यावी, अन्यथा लोक रस्त्यावर येतील असा इशारा जिल्हा परिषद माजी सदस्य रणधीर नाईक यांनी दिला. स्वसंरक्षणासाठी बिबट्याला मारण्याची परवानगी द्यावी म्हणून शिराळा तालुक्यातील नव्वद टक्के ग्रामपंचायतनं ठराव करून शासनाकडे मागणी केली. त्याचं निवेदन शिराळा तहसीलदार श्यामला खोत पाटील यांच्याकडे देण्यात आलं. त्यावेळी रणधीर नाईक बोलत होते. यावेळी युवराज उद्योग समूहाचे अध्यक्ष विराज नाईक यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शिराळा तालुका राष्ट्रवादी अध्यक्ष आनंदराव पाटील, विधानसभा प्रमुख दीपक पाटील, रघुनाथ पाटील, चंद्रकांत पाटील, अमित कुंभार, संजय सपकाळ, मार्केट कमिटी उपसभापती विजय महाडिक, बंडा डांगे, वैभव गायकवाड, तानाजी घोडे, वसंत पाटील, शिवाजी पाटील, संभाजी पाटील, राजू पाटील, बजरंग जाधव, राजू खोत, शिवाजी नांगरे, प्रवीण पाटील, भरत निकम, उत्तम पाटील, विनोद पन्हाळकर, विजय रांजवण, बबन पाटील, बाबू पाटील, नारायण सुतार, महेश पाटील, शैलेश पाटील, अभिजित मोरे आणि तालुक्यातील प्रमुख मान्यवर उपस्थित होते.